हातकणंगले तालुक्यातील जुने पारगाव इथल्या ग्रामपंचायतीजवळ एक्केचाळीस वर्षीय दिलीप पंडित पाटील राहत आहेत. पाटील हा गांजा विकत असल्याची माहिती खबऱ्याकडून पेठ वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार मिलिंद टेळी यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी शुक्रवारी रात्री नऊ वाजता त्यांच्या राहत्या घरावर छापा टाकला. त्यावेळी पंधराशे चाळीस ग्रॅम वजनाचा अठरा हजार पाचशे रुपये किमतीचा हिरवट रंगाचा पाला, काड्या, फुले, बिया असलेले अंमली पदार्थ विक्रीकरता स्वतःच्या ताब्यात ठेवल्याचे निदर्शनास आले. मिळालेला गांजा पोलिसांनी जप्त करून दिलीप पाटील याच्यावर अटकेची कारवाई केली. त्याच्यावर पेठ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक विलासराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मिलिंद टेळी करत आहेत. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.